जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज पुरी,
Swarajya Rakshak चॅनेलच्या सर्व दुर्गप्रेमी मित्रांचं स्वागत आहे. आज आपण अशा एका किल्ल्याचा प्रवास करणार आहोत जो सह्याद्रीच्या रांगांमध्ये आपल्या आगळ्यावेगळ्या आकारामुळे लांबूनच डोळ्यात भरतो.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी.
तो म्हणजे नाशिक जिल्ह्यातील साल्हेरनंतरचा महाराष्ट्रातील दुसरा सर्वात उंच किल्ला, किल्ले धोडप.
जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
नाशिकच्या कळवण आणि चांदवड तालुक्यांच्या सीमेवर हा दुर्ग एखाद्या महाकाय भिंतीसारखा उभा आहे. धोडपची खरी ओळख म्हणजे त्याचा शिवलिंगासारखा किंवा गायीच्या शिंगासारखा दिसणारा अणकुचीदार माथा.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
या माथ्यामध्ये निसर्गानेच एक मोठी खिंड तयार केली आहे, जी पाहताना आपण थक्क होतो. या किल्ल्याचा इतिहासही तितकाच रोमांचक आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली, तेव्हा त्या अफाट खजिन्यासह महाराज याच डोंगरांच्या रांगेतून स्वराज्याकडे परतले होते.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा तेऊ तेज दाऊर.
मुघलांच्या ताब्यात असलेल्या या प्रदेशात मराठ्यांच्या घोडदळाने जो पराक्रम गाजवला, त्याची साक्ष आजही हा गड देतोय.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ दावजी.
पुढे पेशवे काळातही या किल्ल्याला मोठे लष्करी महत्त्व प्राप्त झाले होते. दुर्दैवाने अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला, पण आजही इथले तट आणि बुरुज आपल्या पूर्वजांच्या शौर्याची कथा सांगतात.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ दावजी.
गडावर चढताना आपल्याला दगडात कोरलेले भव्य महादरवाजे दिसतात, ज्यांचे बांधकाम आजही भक्कम आहे. कातळात कोरलेल्या पायऱ्या चढून वर गेल्यावर एक विस्तीर्ण पठार म्हणजेच माची लागते.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज पुरी,
तिथे आपल्याला पिण्याच्या पाण्याची स्वच्छ टाकी, प्राचीन लेणी आणि हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. गडाच्या पोटातील गुहा आणि तिथली शांतता मनाला एक वेगळाच थरार देते.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी.
जर तुम्हाला या ऐतिहासिक वास्तूचा अनुभव घ्यायचा असेल तर नाशिकहून वडाळी भुईमार्गे हट्टी या पायथ्याच्या गावी तुम्हाला यावे लागेल.
जरी काट पाया खाली लाख येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
तिथून साधारण दोन ते तीन तासांची चढाई करून तुम्ही या गगनाला भिडणाऱ्या गडावर पोहोचू शकता. ट्रेकरसाठी ही एक पर्वणीच आहे. आपला इतिहास केवळ पुस्तकात नाही, तर या सह्याद्रीच्या दगडांमध्ये दडलेला आहे.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.
तो अनुभवण्यासाठी एकदा तरी धोडपला नक्की भेट द्या. पण जाताना एक शपथ घ्या, वजा गडावर कचरा करणार नाही आणि आपल्या या पवित्र वारशाचा सन्मान राखू.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा तेऊ तेज दाऊर.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या आवडीच्या किल्ल्याचे नाव नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक प्रवासासाठी आपल्या Swarajya Rakshak चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ दावजी.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू.